तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे गाय धुतली आणि कुत्रे ताजे केले. लोकप्रतिनिधी कसे गब्बर झाले आहेत. काल परवा एक बातमी वाचण्यात आली. ती बातमी वाचून माझं डोकं फिरलं आणि तळपायाची आग मस्तकात गेली. ती बातमी तुम्ही वाचली असेल, बघितली असेल. बातमी काय होती? तर बातमी होती, धनंजय मुंडेंचे होते बदल्यांचे रेट कार्ड. होय, अगदी बरोबर आहे, हीच बातमी. म्हणून मला वाटलं की ही बातमी तुम्ही वाचली नसेल तर तुमच्याशी ही बातमी शेअर करावी, तुमच्याशी बोलावं, म्हणून ही बातमी तुमच्या समोर ठेवतो आहे. धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना त्या काळात बदली, पदोन्नती पैसे घेऊन केले जात होत्या. ही काही नवीन बातमी नाही, परंतु एवढे पैसे घेतात म्हणून ही बातमी वाचून माझं डोकं फिरलं. बरं, माझं डोकं फिरून काय उपयोग असा सवाल तुमच्या मनात नक्कीच आला असेल. असा सवाल तुमच्या मनात येऊ शकतो, परंतु बोललं तर पाहिजे ना. चला तर मग बोलूया. हे आहेत बीड जिल्ह्यातील आष्टीचे आमदार सुरेश धस. यांनी जाहीर केले, अगदी 60,000 रुपयापासून पैसे घेतले जात होते. सर्वात जास्त 10 कोटी रुपये हा दर पुण्याच्या संचालक गुण नियंत्रण आयुक्त कार्यालय या पदाचा होता. बदली करताना नागरी सेवा अधिनियमाचे पालन न केल्याचा आरोप आमदार धस यांनी केला. धस यांनी यापूर्वी कृषी विभागातील अनेक घोटाळे उघड केले होते. पीक विमा घोटाळा हा त्यांनी हिवाळी अधिवेशनात मांडला होता. आता गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री असतानाचे अनेक घोटाळे समोर आणले. यासोबतच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या, पदोन्नतीचा मुद्दाही चव्हाट्यावर आणला. कशा प्रकारे नियमबाह्य बदल्या करून पैसे घेतले जातात, पदस्थापना दिली जाते हे मांडले. धस यांनी अधिकारी कर्मचारी अशा 75 जणांचा नावासह रेट कार्ड जाहीर करून माध्यमांना दिली. म्हणून भामरे, पवार, कराड या अधिकाऱ्यांसह स्वतः धनंजय मुंडे यांच्या खिशात हे पैसे गेल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. कोणत्या पदासाठी किती दर आकारला जात होता? कृषी सहाय्यक 60,000, कृषी पर्यवेक्षक 1,50,000, कृषी अधिकारी 3 लाख, क्षेत्रीय मंडळ अधिकारी 2 लाख, कार्यालयीन कृषी अधिकारी 2 लाख, तालुका कृषी अधिकारी 5 लाख, तंत्र अधिकारी 4 लाख, उपविभागीय कृषी अधिकारी 7 लाख, कृषी उपसंचालक 5 लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी 9 ते 30 लाख, विभागीय कृषी संचालक ठाणे विभाग 80 लाख, विभागीय कृषी संचालक पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर 60 लाख, विभागीय कृषी अधिकारी 40 लाख, संचालक गुण नियंत्रण कृषी अधिकारी आयुक्त पुणे 10 कोटी, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे 2 कोटी, मुख्य निरीक्षक बियाणे 50 लाख, कृषी अधिकारी गुण नियंत्रण 1 कोटी, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण 2 कोटी, कृषी अधिकारी कीटकनाशक राज्य अंतर्गत 60 लाख, कृषी अधिकारी कीटकनाशक राज्य बाहेर 80 लाख, तंत्र अधिकारी बियाणे 40 लाख, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण अमरावती 50 लाख, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण पुणे 70 लाख, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण ठाणे 1 कोटी, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण 80 लाख, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण 1 कोटी, तंत्र अधिकारी गुण नियंत्रण 30 लाख, विभागीय गुणवत्ता निरीक्षक नियंत्रण 1 कोटी, विभागीय गुणवत्ता नियंत्रण नियंत्रण निरीक्षक 80 लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक 60 लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कोल्हापूर 60 लाख, तसेच इतर जिल्ह्याच्या विभागीय जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकसाठी 5 लाख रुपयापासून ते 7 लाख रुपयापर्यंत दर आकारला जात होता. आलं लक्षात? एवढा मोठा दर, मग याला काय म्हणतात? डाका टाकणं म्हणतात काय? याला काय म्हणतात? डाका टाकणं म्हटलं तरी वावगं होणार नाही. म्हणूनच तर हे लोकप्रतिनिधी निवडणुकीत एवढे पैसे खर्च करतात, म्हणूनच तर निवडणुकीत हात जोडून गावोगावी फिरतात, म्हणूनच तर लोकांना मोठमोठी आमिष देतात. म्हणून माझा सवाल आहे या बीजेपी सरकारला, या महायुती सरकारला, का नाही करणार एखादा अधिकारी भ्रष्टाचार?
का नाही लुटला जाणार एखादा शेतकरी? का नाही लुटला जाणार सामान्य नागरिक? तुम्हीच म्हटले होते ना, ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग हे काय आहे? जर एखादा अधिकारी कर्मचारी नॉन करप्ट असेल, त्यांच्याकडून तुमच्या एखाद्या मंत्र्याने पैशांची डिमांड केली तर त्याने कुठून आणायचे एवढे पैसे? कसे द्यायचे तुम्हाला एवढे पैसे? म्हणूनच त्याला शॉर्टकट करून, भ्रष्टाचार करून तुम्हाला पैसे द्यावे लागतात. समजा त्या अधिकारी कर्मचाऱ्याने पैसे दिले नाही तर मग त्याला मानसिक त्रास दिला जातो. त्याच्या फाईलवर सही करायची नाही, त्याच्या फाईलवर सही करायची नाही, करतो पाहतो अशी उडवा उडवीची उत्तरं द्यायची, फिरवा फिरव करायची. जर का त्या अधिकारी कर्मचाऱ्याने इकडून तिकडून पैसे जमवून आणले, तुम्हाला दिले, तेव्हा त्याच्या फाईलवर तुम्ही सही करायची, तेव्हा तुमचा आत्मा शांत होतो. मग त्या अधिकाऱ्यावर, त्या कर्मचाऱ्यावर कर्ज झालं, कर्जाचा डोंगर झाला, मग तो जिवंत राहू की मरून जाऊ त्याच्याशी तुम्हाला काही घेणं. जर का तो अधिकारी जिवंत राहिला तर मग तो अधिकारी डबलच्या पैशांची हेराफेरी करून भ्रष्टाचार करतो. अर्थात तुम्हाला दिलेले तो पैसे तो डबल निवडतो. म्हणूनच आमच्या खानदेशात एक म्हण आहे, गाय धुईसन कुत्राले ताजा करा. आज तूर्तच इथेच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.